पांडुरंग आपला विटेवर उभा, कटेवर हात ठेवून म्हणायचा, बाई ग माझी फार इच्छा आहे तुझ्या पुढे यायची, पण तुझी प्रतिज्ञाच अशी आहे की माझी काही हिंमत होत नाही तुझ्या पुढे यायची. असा पतिदेवाच्या माध्यमातून विश्वदेव पूजत होती बरं का, भजत होती. त्यामुळे नवऱ्यावर रागवायची, भाळायची आणि सांभाळायची सुद्धा. आणि मग 15 दिवस झाले, आज निघाली भाकरी घेऊन, एका पाटीमध्ये भाकरी घेतली, त्याच्यावर असं कापड झाकलं, ठेचा घेतला, झुणका घेतला, तोंडाला अजिबात पाणी सुटू देऊ नका, छान शेतकऱ्याच्या घरचं जेवण, वा वा. आणि असं तांब्या तुंबा घेतला, कडू भोपळा, त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं आणि निघाली वाटेनी चालत चालत. वैशाखाचा महिना, पायात चपला नाहीत, दरिद्रता, 18-20 दारिद्र्य अशी अवस्था घरामध्ये, प्रचंड दरिद्र. आणि गरिबीचं वस्त्र ज्यांनी ओढलंय ना त्याला आजही समाजात सख्खा भाऊ सुद्धा ओळख देत नाही. हा, पैसेवाला जर समोर ना असला, नाव नातं नसलं तरी त्याला रावसाहेब काकासाहेब म्हणून त्याच्या मागं फिरतील. ही पैशाची किमया आहे. आज होतं ते वस्त्र नेसलं आणि निघाली बरं का वाटेनं चालत चालत चालत. वैशाखाचा महिना, रणरणत ऊन, पायात चप्पल नाही, करवंदीच्या जाळ्या लागल्या भोरप्याच्या डोंगराकडे जातानाच्या. आणि अनाहूतपणे वाटेमध्ये पडलेला एक काटा, त्या काट्यावर गचकन पाय पडला आणि अर्धा वीत लांबीचा काटा टाच फोडून बाहेर आला. भळभळ भळ रक्त व्हायला लागलं, मटकन खाली बसली, तुंबा फुटला, पाणी सांडून गेलं, भाकरी मातीत पडली. आणि काट्याच्या वेदनेपेक्षा जास्त वेदना झाली जेव्हा नवऱ्यासाठी आणलेली भाकरी मातीत पडलेली बघितली. पटकन भाकरी घेतली आणि त्याही परिस्थितीत मेल्या काळतोंडे, अरे कशापायी माझ्या मागं लागलायस म्हणून पांडुरंगाला शिव्यांची लाखोली. आणि त्या परिस्थितीत त्याही अवस्थेत भगवंत म्हणतो, आली या आघात निवाराया.
निवाराया
आला भगवंत पांडुरंग परमात्मा, वेश बदलला, विटेवरनं खाली उतरले, विचार केला आहे असाच तिच्या पुढे जाऊन उभा राहिलो तर आपलं काही खरं नाही म्हणले, म्हणून रूप बदललं, गुराख्याच्या पोराचं रूप घेतलं, काळा दोरा गळ्यात घातला, लंगोट लावली, घुंगराची काठी, कांबळं टाकलं पाठीवर, निघाले. तिच्या मागे येऊन उभं राहिले, हाक मारली, माय काय झालं ग? ती म्हणली, मेल्या काळतोंड्या, इतके दिवस या भागात कधी दिसला नाहीस आणि आता कुठून आलायस? तो म्हणला, तू बोलवलं म्हणून आलोय. बरोबर, जास्त बोलू नको म्हणली, माझ्या पायात गेलाय काटा, तुला काढता येतो का? ते हसले म्हणले, माय आतापर्यंत कैकांचे काटे काढलेत मी, माझी हिस्ट्री जर वाचशील तर अशा अशांचे काटे काढलेत की त्यांची नावं पुसली इतिहासातनं. बोल काढू का तुझा मुडद्या, बघतो काय, काढ की काटा म्हणून पाय दिला आवलीने. आणि असा पाय घेतला, देव इच्छी रज आहा, काय भगवंतांच्या अमृत हस्ताचा स्पर्श आवलीच्या पायाला झाला.
चरणीची माती.
श्रोते हो, पायातली वेदना संपली, काटा केव्हा निघाला कळलं नाही. पाय झपकन मागे घेतला, भाकरी घेतली, डोक्यात विचार आला एकच भाकरी आहे, हे खाल्ल्याशिवाय राहणार नाही, ते दिल्याशिवाय राहणार नाही. येडं माहिती होतं स्वभाव. प्रार्थना करावी आई मंगळाईला, आणि आई मंगळाई म्हणजे साक्षात जगदंबा आदिशक्ती. ती विचार करते, चला आज हिच्या निमित्तानं का होईना आपल्या नवऱ्याला आपल्या हातचं जेवायला मिळतंय, नाहीतर इलेक्शन लागल्यापासून घरी जेवायला तयारच नाही.
त्यामुळे तिने आई मंगळाई म्हणजे आदिशक्ती सगळी कृपा केली. अशा टम्म टरारा फुगलेल्या भाकऱ्या, ठेचा, झुणका, काय थाट होता. आली तुकोबरायांच्या समोर, तुकोबरायांना आवडीने घास भरवायला लागली. हो, अमृताचं भोजन त्या दिवशी करतायत सगळे. समोर आवली, इकडे तुकोबाराय, इकडे अनेकांचा बाप असलेला पंढरीश पांडुरंग, इकडे मंगळाई म्हणजे आदिशक्ती रुक्मिणी माता. प्रत्येक जण एकमेकाला घास भरवतोय, मी नाही तू खा असं म्हणतोय. का? परमात्मा तृप्त होत होता. आवलीच्या आयुष्यामध्ये संग मिळाला तुकोबरायांचा. परिणाम असा झाला की पांडुरंगाची कृपा झाली. नव्हे, पांडुरंग परमात्मा आला, काटा सुद्धा टोचू न देण्याची जबाबदारी तो घेतो. फक्त त्यासाठी काय करावं लागेल? तुकोबाराय सांगतात अभंगाच्या द्वितीय चरणात.
ऐसियाचा संग देई नारायणा, ऐसियाचा संग देई नारायणा,
ऐसियाचा संग देई नारायणा, ऐसियाचा संग देई नारायणा,
ऐसियाचा संग देई नारायणा, ऐसियाचा संग देई नारायणा,
ऐसियाचा संग देई नारायणा, संग.